नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व देशाचे ग्रामविकास मंत्री लोकनेते स्व.गोपीनाथ मुंडेसाहेबांच्या ७४व्या जयंतीनिमित्त क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती संचलित गुरुकुलममध्ये शिक्षण घेणाऱ्या भटके विमुक्त समाजातील विद्यार्थ्यांना भारतीय जनता पार्टीचे माननीय नगरसेवक ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे यांच्या वतीने फळे व खाऊ वाटप उपक्रम घेण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी चापेकर स्मारक समितीचे अध्यक्ष पद्मश्री गिरीशजी प्रभुणे व पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे यांनी मुंडे साहेबांच्या आठवणींना उजाळा दिला व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी भाजपा शहर उपाध्यक्ष रवींद्रजी देशपांडे, भाजपा सचिव मधुकरजी बच्चे, भाजयुमोचे प्रदेश सचिव अजितजी कुलथे, भटके विमुक्त आघाडीचे शहराध्यक्ष गणेशजी ढाकणे, ज्येष्ठ कार्यकर्ते पाटीलबुवा चिंचवडे, रवींद्रजी प्रभुणे, तुकारामजी चौधरी, नंदूकाका भोसले, प्रदीपजी सायकर, कैलासजी सानप, प्रशांतजी आगज्ञान, सुभाषकाका मालुसरे, धनंजयजी शाळीग्राम, मुकुंदराव गुरव, गजाननकाका बावळे, आनंदजी कुलकर्णी, पल्लवीताई पाठक, ताई कलापुरे, मिथुनजी बोरगाव, अतुल कांबळे यासह प्रमुख कार्यक्रम उपस्थित होते.